नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच हे तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार, थकबाकी फरकासह मिळणार आर्थिक लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामध्ये सदर लाभ हे थकबाकीसह फरकासह अदा केले जाणार आहेत. केंद्राप्रमाणे 58% दराने डीए. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे वाढीव 3% महागाई भत्ता माहे जुलै 2025 पासून थकबाकीसह अदा केला जाणार आहे. यामुळे एकूण डीए दर हे 58% पर्यंत पोहोचणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय लवकरच निर्गमित केला जाणार आहे. वाढीव प्रोत्साहन भत्ता. आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत असणाऱ्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगापासून सन 2006 पासून प्रोत्साहन भत्ता हा मूळ वेतनाच्या 15%, किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये या मर्यादेत अदा करण्याबाबत वित्त विभाग मार्फत दिनांक 8/12/2025 रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. यामुळे सदर आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सन 2006 पासून वरील प्रमाणे प्रोत्साहन भत्ता थकबाकी फरकासह अदा करण्यात येणार आहे व चालू वेतनापासून कमाल 1500 रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढ करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सुधारित वेतन श्रेणी. दिनांक 1/1/2025 पासून केंद्र सरकारप्रमाणे आठवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ लागू केला जाणार आहे. सदर आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू होण्यास माहे सप्टेंबर 2028 पर्यंत वाट पाहावी लागेल. प्रत्यक्ष लाभ हा दिनांक 1/1/2025 पासून मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.